एका क्लिकवर संपूर्ण मंडळाची माहिती मिळणार. हे काहीसे वेगळे वाटले तरी बेळगावच्या एका युवक मंडळाने ते करून दाखविले आहे. आपल्या व्यवहारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी या मंडळाने तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. एखाद्या कंपनीप्रमाणे असणारा हा कारभार चक्क एका युवक मंडळाचा आहे.
आजवर अनेक कंपन्यांचे अकाउंट अप टू डेट तुम्ही पाहिलं असाल, परंतु बेळगावमधील असे एक मंडळ आहे की ज्याने आपला पूर्ण व्यवहार हा अप टू डेट केला आहे. एखाद्या देणगीदाराने देणगी दिल्यानंतर अवघ्या 24 तासाच्या आत त्या देणगीदाराच्या मोबाईलवर मेसेज दिला जातो. वडगाव सोनार गल्ली येथील जय गणेश युवक मंडळाने अनोखा असा उपक्रम केला आहे. चला तर मग आज जाणून घेऊया की या मंडळाने नेमका हा उपक्रम राबवला आहे कसा.
2006 साली जय गणेश युवक मंडळ या नावाने आमच्या मंडळाची स्थापना झाली आणि मंडळाचा उद्देश हाच होता की वेगवेगळे सामाजिक हे करायचं, उपक्रम राबवायचं आणि सगळ्यांना एकसंघ करायचा हा मेन उद्देश होता. त्या ह्याच्यानंतर आम्ही छोटे छोटे किल्ले करत होतो. त्या किल्ल्यामध्ये पण आम्ही नाटक करत होतो. म्हणजे त्या किल्ल्याला अनुसरून काहीतरी असं नाटक करायचं आमचं हेच चालू होतं. त्यानंतर आम्ही 2006 साली काहीतरी मोठं करायचं म्हणून श्रीमंत योगी हे नाटक आदर्शनगर आहे की आदर्श शाळा तिथं केलेलं आहे. त्यात 120 ते 150 कलाकार सहभागी होते आणि हे आम्हाला फार मोठे इंद्रधनुष्य होतं. ते आम्ही सगळ्या मिळून सगळ्या गल्लीतल्या सगळ्या मुलांनी एकत्र येऊन ते काम केलेलं आहे. आणि आमचे मेन गल्लीतलं सगळ्यात महत्त्वाचे आमचे कार्यकर्ते केव्हा पण कधी पण बोलायला येतात, तेच आम्हाला फार मोठा आहे, आम्हाला हे आहे, पाठबळ आहे. त्यानंतर मग 2006 नंतर मी वेगवेगळे हे चालू केलो, आरोग्य शिबिर केलो. त्यानंतर सामाजिक स्वच्छता अभियान असे वेगवेगळे शिबिर राबवत गेलो. गणपती वेळेला वर्गणी काढताना सगळ्यांचा डाटा घेतला जातो, त्यांचं नाव आणि नंबर घेतला जातो. मग दोन दोन दिवसांनी त्याचा डाटा फिडिंग करतो आम्ही आणि त्या भक्तांनी किती वर्गणी दिलेली आहे ते हे त्या मेसेजवर समजतं आहे, किती वर्गणी दिले, काय दिले. त्यानंतर वर्षभरातील विविध उपक्रम, सामाजिक कार्य सगळं त्या मेसेजवर आम्ही सांगतो की अमुक दिवशी अमुक आहे, त्याप्रमाणे सगळ्यांना आपण माहिती पुरवतो.
युवक मंडळाचं आमचं एक आता ह्या ठिकाणी आम्ही हे घेतलेलं आहे, ब्लॉक हॉल घेतलेला आहे. तिथंच आम्ही मिटिंग घेऊन मग तिथंच आम्ही काय ते पुढचं रूपरेषा आमची तिथंच मांडतो आम्ही. गरजू मुलांना वह्या वाटप वगैरे करतो, अनाथ आश्रमला दान वगैरे करतो. परत पैशांची वगैरे काही गरज असल्यास त्यांना आम्ही आमचा नंबर दिलेला आहे मंडळाचा, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करते.
सोनागल्ली म्हणून व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच काय रूपरेषा सगळी व्हॉट्सअपमध्ये आम्ही पाठवतो. त्याच्यानंतर त्याप्रमाणे आम्ही सगळे जमतो हॉलमध्ये व त्यात हॉलमध्ये जमून ती रूपरेषा आम्ही ठरवली जाते. आमच्या मंडळाचे काय कार्य पुढं काय करणार आहे अशी रूपरेषा ठरवली जाते. आणि मंडळाला आमच्या पूर्वीपासून काही जागा नव्हती, त्या ती मग कुठं एक कुठं जमायचं म्हणून आम्ही हॉल खरेदीची संकल्पना मांडली आणि तो हॉल आम्ही खरेदी केलेला आहे.
Sumangal sarees, wholesale exclusive sari, fancy साड्या डीलर्स, घरगुती आणि दुकानदारांना नाविन्यपूर्ण व्हरायटीजमध्ये साड्या, ड्रेस मटेरियल्स होलसेल दरात. 2187B, Pangul Galli, Belagavi. Call on 08314207141 or 2460646.
Sonar Galli Vadgaon येथील जय गणेश युवक मंडळाने आपले वेगळेपण जपत एक नवा आदर्श निर्माण केला आहे. आपल्या 1800 देणगीदारापर्यंत पोचता यावे यासाठी त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. प्रत्येक सणाची व देणगीची माहिती देणगीदाराच्या मोबाईलवरच पोच होते. मागील 7 वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येत असून त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळत आहेत. या मंडळाने राबविलेल्या विविध सामाजिक उपक्रमाची दखल लोकमान्य सामाजिक व सांस्कृतिक केंद्राने घेतली आहे. 2015चा महागणपती पुरस्कार या मंडळाने पटकाविला होता. चित्ररथ स्पर्धेतही या मंडळाने द्वितीय क्रमांक पटकाविला आहे. याचबरोबर वडगाव येथे जिवंत देखावे पुन्हा सुरू करण्यात या युवक मंडळाचा मोलाचा वाटा आहे.
युवक जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते क्रांती घडवतात, हा आपल्या देशाचा इतिहास आहे. या युवकांनी आपल्या व्यवहारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. हाच बोध घेऊन इतर मंडळांनीही आपल्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणावी. कॅमेरामन कुमार कोलकारसह Sushant Korangi, Tarun Bharat social media team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.